महाड तालुक्यातील आमशेत गावात अशोक हरिभाऊ पवार या व्यक्तीने मी या गावातील 40 वर्षापासूनचा रहिवाशी असून माझी झोपडी पोलीस पाटील यांनी इतरांच्या संगनमताने तोडली असल्याचा आरोप केला आहे. अशोक यांच्यावर झालेल्या या अन्यायाबाबत त्यांचे समाजबांधव श्री जाधव हे महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात उपोषणाला बसले असून अशोक यांना न्याय मिळाला पाहिजे अशी त्यांची भूमिका आहे. परंतु गावातील ग्रामस्थांची मात्र या उलट भूमिका असून अशोक पवार यांची झोपडी या गावात कधीच नव्हती आणि ते गावातही राहत नव्हते असा दावा त्यांनी केला आहे. अशोक पवार यांनी महाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस अधिकारी यांच्यावर देखील आमच्यावर गुन्हे दाखल करण्याची धमकी दिल्याचा आरोप केला असून या बातमीपत्रातून आपण अशोक पवार यांच्यासह ग्रामस्थ व आरोप करण्यात आलेले पोलीस अधिकारी जीवन माने यांची देखील प्रतिक्रिया घेऊन घटनेची सर्वांगीण बाजू मांडण्याचा प्रयत्न केला आहे. एकंदरीत हा घटनाक्रम पाहिल्यानंतर प्रशासन याबाबत काय भूमिका घेते हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे.
बेलदार समाज बांधव हा अशोक पवार आमशेत गावी गेले 40 वर्षापासून राहत आहे आणि ही त्यांची जे झोपड राहते झोपड जे तोडलं ते आम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून कळल्यानंतर आम्ही त्यांना ही सविस्तर सगळी माहिती विचारली आणि त्याच्या समर्थनार्थ त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही उपोषणात इथं बसलेलो आहे. सगळा मायना आम्ही पाठीमागं तसा बॅनरवरती टाकलेला आहे आणि सविस्तर माहिती अशोक पवारच तुम्हाला सांगते.
असं झालं की आमची इथं तहसीलदार ऑफिसला मिटिंग होती, तिथं आमचं निवेदन ते त्या लोकांची आमची अशी बैठक होती, त्याच्यामध्ये आमचं प्रतिउत्तर वगैरे झाले. त्याच्यामध्ये आम्हाला ते बोलले की तुमच्यावर गुन्हा दाखल करू, त्याच्यामुळे त्यांचं फक्त आम्ही हे सांगितले गुन्हा दाखल आमच्या करून जर बेलदार समाजांच्यावर गुन्हा दाखल करताय,
अहो त्याच्यामध्ये पाटलांवरती गुन्हा दाखल न करता तुमच्यावर गुन्हा दाखल केला जातो.
आमची चुकडी पाडून आमच्यावर गुन्हा दाखल करताय, मग आम्ही न्याय कुठं मागायचं, गरिबांना जायचं कुठं?
म्हणजे पाटलांकडून जीवन माने साहेबांना काय पॉकेट येते का? त्याचे काय तुम्ही ते एकाच कुठेतरी माणसं एकाच समाजाला जवळ करता, दुसऱ्या समाजाला करत नाहीत का? मग तुमच्या बाकीच्या जर आशा असेल तर तुमची मग SIT चौकशी केलीच पाहिजे. आमचं असं म्हणणं पण याच्यामध्ये स्पष्ट होतंय. तुम्ही कुणाला तरी अभय देता, गावठाणामधल्या ज्या तुमच्या चाळी आहेत बांधलेल्या जागेवरती त्यांना तुम्ही अभय देता आणि शूद्र बेलदार समाज म्हणून त्याला तुम्ही गावाच्या बाहेर काढताय. त्यांनी राहायचं कुठं? आमची एकच मागणी, आम्हाला फक्त घर मिळावं.
मी पहिलं माझं नाव सांगतो, सुरेंद्र मामुनकर. आणि हा अशोक हरिभाऊ पवार यांनी जो गावावरती ब्लेम केलेला आहे, ती झोपडी नसून तिथं ते एक मांडव होतं.
आणि सत्यता जर बघायची असेल तर त्याचं जो तो गावाला जे छिद्र म्हणजे त्याच्या समाजाला छिद्र समजतो किंवा आम्हाला वालीत टाकले असं जर बोलत असेल तर ते नितांत खोटं आहे. त्याचं भाऊ प्रकाश हरिभाऊ पवार, त्याची वहिनी सुमन हरिभाऊ प्रकाश पवार, त्याच्यानंतर त्याचे आई-वडील आणि त्याचा एक छोटा भाऊ हे आमच्याच गावामध्येच राहतात. आता तर प्रकाश हरिभाऊ पवारची म्हणजे बायको आजारी आहे, ती 2004 ते 2009पर्यंत सरपंच होते आमशेत गावच्या. त्याच्यानंतर 2009 ते 2014पर्यंत प्रकाश हरिभाऊ पवार आणि सुमन प्रकाश पवार हे दोन्ही दाम्पत्य सदस्य होते ग्रामपंचायतीचे. आणि आमचं गाव असं एक भूमिहीन गाव आहे की आमच्या गावाला लगेच जागाच नाही आहे आणि टोटल जागा ही MIDCमध्ये गेलेली असताना आम्ही MIDC एक मागणी केलेली होती की गावाला चारी राईट केमिकल झोन असल्यामुळं गावाला 50 ते 25 मीटर जागा सोडून आम्हाला केमिकल झोनला तुम्ही हे करा. आणि गावाची एक प्राथमिक शाळा आमची आहे, अंगणवाडी आहे, त्याच्यासाठी एक आम्ही ग्राउंडसाठी एक मागणी केली होती. तर जागा नसल्यामुळं आम्हाला ते MIDCने सांगितलं जागा शिल्लक नाही. पण त्याच्यानंतर आम्ही एक जागा बघितलं तर FS 12 या MIDC plot number आहे FS 12मध्ये. तर आम्ही त्या जागेची एक मागणी केली की तिथं ग्राउंड मिळावं म्हणून. तर ते बोलत तसं मिळता का नाही, तुम्ही मागणी करा. आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे आणि ते जागा साफ करून तिथंच एक जागा आम्ही झाडं वृक्षारोपण केलेलं आहे. तो हा प्रकार आपला सॉरी अशोक हरिभाऊ पवार यांनी ती झाडं तोडून तिथे एक मांडव उभा केला. 30 ते 31 जुलै 2024ला त्यांनी मांडव उभा केलं आणि तो सांगतो मी 30 वर्षाचा रहिवासी आहे, 40 वर्षाचा रहिवासी आहे. त्यांनी एक असा पुरावा सादर करावा की ज्या रूममध्ये भाडं समजा 10 वर्ष भाडोत्री असेल तर त्यांनी त्या रूमचा भाडेकरार दाखवावं किंवा भाडेपावती दाखवावी. अन्यथा तो कुठे म्हणजे जेव्हा जिथं कुणाच्या रूममध्ये राहत असेल त्यांनी त्याचे आम्हाला एक माहिती द्यावी किंवा मी ह्या घरामध्ये भाडोत्री राहत होतो किंवा राहतोय 30 वर्ष म्हणून, 40 वर्ष राहतोय म्हणून. तो नितांत खोटा बोलतोय. असं त्यांनी एक चॅनलला batmya दिलेल्या आहेत. त्यांनी सत्यता येऊन बघावी, त्याची झोपडी होती का मांडव होतं, पाडलं का पडलं आणि ती जागा कुणाची होती. तर ते एक तहसीलदारांबरोबर आमची मिटिंग पण झाली, त्या मिटिंगला पण त्याला बोलावलेला. त्यांनी कुठल्याही प्रकारकडे ग्रामपंचायतीकडे मागणी केली नव्हती जागेसाठी कितीही वर्ष. आता 40 वर्षातलं त्यांनी एकतरी पत्र असा दाखवावा की मी ग्रामपंचायतीकडे माझ्या घरकुलाची मागणी केली किंवा जागेची मागणी केली. एक तर ती मागणी नाही आहे. त्यांनी डायरेक्ट जे उपोषणाचा जे हत्यार उपसलं आहे, उपोषणाचं हत्यार हे सर्वांनाच हे असतं, पण त्याचं काहीतरी हे पाहिजे ना की कुणाच्या पण जागेत जाऊन कुठेही बांधकाम करायचं तर आम्ही उपोषण करणार किंवा मला मृत्यूदंड द्या असं सर्वच करते. उद्या आम्ही गावाला करू की आम्हाला MIDC आमशेतमध्ये नाहीच पाहिजे, आम्हाला मृत्यूदंड देण्याचा आम्हाला हे करून टाका म्हणून, असं चालत नाही ना.
आमच्या पोरवांना
चॅनलवाल्यांना एक विनंती आहे की तुम्ही सत्यता पडताळणी करून मगच त्याला तुम्ही ते एक तुमची त्या batmya लावत जा, एवढंच आम्ही तुमच्याकडे एक विनंती आहे.
अशोक हरिभाऊ पवार हा या गावामध्ये 40 वर्षे वास्तव्य करत असा जो काय आरोप केला आहे तो खोटा निव्वळ. तो या ठिकाणी राहतच नव्हता. तो खरवलीमध्ये, कालीजमध्ये, अलिबागमध्ये, भोरमध्ये, सोलमकोंडमध्ये अशा ठिकाणी तो राहत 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 प्रत्येक ठिकाणी बदलत बदलत आलेला आहे आणि तो इथे खोटा आरोप करून मी 40 वर्षे वास्तव्य करतो असं म्हणतोय, ही साफ बातमी चुकीची आहे. तरी त्या ठिकाणी आमच्या MIDCची जागा शेतकऱ्यांच्या गेलेल्या आहेत आमशेत गावच्या, त्यांना मुळात आमच्या वाढीव कुटुंबाला जागाच नाही घरं बांधायला आणि अशा परिस्थितीत हा त्या जागेमध्ये वास्तव्य करायला पाहतोय आणि त्याला कोणतरी चिथावणी देतोय, ही खोटी बातमी आहे. ती या ठिकाणी वृक्षारोपण या आमच्या तरुण मंडळांनी केलेलं आहे, ते सुद्धा त्यांनी तोडून तिथं मंडप उभा केलेला आहे. प्रत्यक्ष झोपडी नाही आहे, हे खोटा आरोप आहेत. याच्यावर ही गुन्हा दाखल करण्यात यावा हीच माझी विनंती आहे.
अशोक हरिभाऊ पवार या नावाच्या व्यक्तीने माननीय तहसीलदारांच्याकडं तक्रार केली होती की त्यांचं राहतं घर पाडलं म्हणून. या व्यक्तीनं पोलीस स्टेशनला कुठल्याही प्रकारचं त्याचं जे झोपडी आहे ती पाडल्यासंदर्भात आत्ता आजच्या तारखेपर्यंत कुठलीही तक्रार केलेली नाही. त्यांनी केलेल्या तक्रारीची चौकशी आमच्याकडे आल्यानंतर पोलीस प्रशासनानं सखोल चौकशी केली. यामध्ये अशोक हरिभाऊ पवार यांनी स्वतःची बाजू मांडण्यासाठी टाळाटाळ केलेली आहे आणि त्यांनी मी लेखी जी तक्रार दिली तीच माझी तक्रार आहे असं म्हटलेलं आहे. यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की 40 वर्षापासून त्यांची जी झोपडी होती ती ग्रामस्थांनी पाडलेली आहे. आम्ही त्या ठिकाणी जाऊन स्पॉट व्हिजिट केलेले आहे आणि सर्व पुरावे घेऊन हा चौकशी अहवाल बनवलेला आहे. माणूस खोटं बोलू शकतो पण मशीन खोटं नाही बोलणार. आपण यामध्ये ग्रामपंचायतीचं पत्र घेतलेलं आहे. सदर व्यक्तीनं ग्रामपंचायतीकडे कधीही कुठल्याही जागेची मागणी केलेली नव्हती आजच्या तारखेपर्यंत, किंवा कुठल्याही प्रशासनाकडे, कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब किंवा प्रांत साहेब यांच्याकडे मागणी केलेली नव्हती. सगळ्यात महत्त्वाचा पुरावा जो आहे तो प्रत्येक महिना आणि वर्षवाईज आम्ही सॅटेलाइट इमेज घेतलेल्या आहेत त्या जागेच्या. प्रत्येक ही दुसरी सॅटेलाइट इमेज आहे, वरती वर्ष टाकलेलं आहे. मशीन कधीही खोटं बोलणार नाही. 40 वर्ष काय, 4 महिने काय, 2 महिन्यापूर्वी सुद्धा त्या जागेवर कुठल्याही प्रकारची झोपडी नव्हती असं ह्या इमेजेस दाखवत आहेत आणि हे आपणही बघू शकता आपल्या स्वतःच्या मोबाईलमध्ये. तर अशोक पवार हे जे व्यक्ती आहेत त्यांच्या संबंधाने माननीय तहसीलदार यांच्या दालनामध्ये जी बैठक झाली त्यामध्ये माननीय तहसीलदार साहेबांनी त्यांना 500 स्क्वेअर फूट जागेची मागणी प्रचलित नियमाप्रमाणे करा आणि त्याच्यावर प्रशासन निर्णय घेईल असं सांगितलं होतं. परंतु त्यांच्यासोबत बाहेरील जिल्ह्यातून आलेले एक नेते आहेत जाधव नावाचे, त्यांनी आम्हाला ते तात्काळच पाहिजे आणि उद्याच पाहिजे, नाही तर आम्ही इथं अशा प्रकारचं उपोषण आंदोलन करू आणि या ठिकाणी आम्ही आमची झोपडी तहसील ऑफिस समोर उभा करू अशा प्रकारचं वक्तव्य केलं. मी त्या ठिकाणी स्वतः उपस्थित होतो. मी त्यांना आणि इतर सर्वच ग्रामस्थांना स्पष्टपणे निर्देश दिले, सांगितलं की आपण माननीय दंडाधिकारी सांगतायत त्याप्रमाणे कायदेशीर प्रक्रियेच्या संविधानिक पद्धतीचा अवलंब करून किमान जागेची मागणी तरी करा आणि त्यानंतर जर तुम्हाला न्याय नाही मिळाला तर आंदोलन करा. परंतु मिस्टर जाधव नावाचे जे व्यक्ती आहेत त्यांनी कुठलंही ऐकून न घेता माननीय तहसीलदारांच्या समोर बेकायदेशीर वर्तन करणार अशा प्रकारचं वक्तव्य केल्यानंतर मी त्यांना सांगितलेलं आहे की जो कायदा मोडणार त्याच्यावर पोलीस प्रशासन कारवाई करणार. आणि मी आपल्या माध्यमातून हेच सांगू इच्छितो की जो व्यक्ती संविधानाप्रमाणे दिलेल्या नियमांचं पालन करणार नाही, बेकायदेशीर कृत्य करणार, त्याच्यावरती पोलीस प्रशासनाकडून कारवाई करण्यात येणार.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.